त्या हातातून पोरग तर गेलंच आता, पण तुम्ही चांगला विचार करा. तुम्ही कोणाच्या गाया वाहतात काय? आता ह्या गाया चालू आहे व्हायचं, हे बंद करशाल का तुम्ही? सरकार बंद कर. काय हा? हे जास्त चालणार नाही. गोरगरिबाचे पोरं जर बळी गेले मग हातात कायदा घ्यावा लागल. हे माझा शब्द आहे आणि माझा शब्द वरच्यापर्यंत आहे. डायरेक्ट वर पोच करा हा शब्द माझा.
कुठं काही अशी दोरी बिरी लटकली नाही.
दोरी सोडली त्याला खाली उतरवते इथंच घेतले.
हा ना. नेमकी गेली हो.
हां, इथं खुर्ची घेतली, इथं घेतली. बरं, एकटाच माणूस तरतूद करून आणि गाडी घरी आणायचं विचार होता.
नवरदेव नेमकी नेलं ग बाई.
शांत राय, शांत राय. माझं नाव सोमनाथ खंडोवडे, मी राहणार गळीमचं आहे आणि मी 2 दिवसापूर्वी आजारी होतो. त्याच्यानंतर माझा मुलगा गाडी घेऊन गेला. गाडी घेऊन गेल्याच्या नंतर त्याला एक गाईचं भाडं भेटलं. तो तो गाय घेऊन चालला होता चिंचोली फाट्याहून, तर त्याच्या हळनोर म्हणून त्यांच्या इथं चालला होता. त्याचे काका इथे तर मध्ये रस्त्यात तीन चारीवर राजुरी रोडला तेव्हा बजरंग दलाच्या पोरांनी गाडी अडवली. गाडी अडवल्याच्या नंतर तर त्याला मारहाण केली. मारहाण केल्याच्या नंतर तिने मोबाईल हिसकावून घेतला आणि त्याला पैशाची मागणी केली. आणि त्यानंतर आहे ना तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर तिने सगळा प्रकार सांगितला. घरी प्रकार सांगितल्यानंतर आहे ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या आईला कामावर जाऊ दिलं, मला बाहेर जाऊ दिलं आणि त्याने एकट्याने घरात असे आत्महत्या केली. आणि त्यानंतर ज्या वेळेस गाडी जमा केली त्यावेळेस गुन्हा त्या मुलावर टाकला. आणि त्याच्यानंतर आमचा जो मयत झाला तर त्या दिवशीचा गुन्हा तर त्यांनी रात्री 1 वाजता टाकला. त्याच्यावर बोलवणं केलं फक्त तिथं. त्याच्यानंतर 1 वाजता एक प्रत हातात दिली.
माझं नाव आदिनाथ भाऊसाहेब वडीतके. मी अनिकेतचा चुलता आहे. आणि ते काल जो हा प्रकार घडलेला आहे, ठीक आहे, तो गाई घेऊन चाललेला होता, तो आमच्या घरातला करता पोरगा आहे. मी त्याला शाळेतून काढून घेऊन त्याला म्हणजे त्याचं शिकायचं हे वय होतं, परंतु आमच्या परिस्थितीनुसार आम्ही त्याला धंद्यात टाकलं का बुवा तो आपला 1 रुपया 2 रुपये कमवून आम्हाला कसं का होईना आमच्या घरातला देखभाल. आमच्याकडे शेती नाही, आम्ही बिगर शेतीचे माणसं आहे, आम्ही लोकांच्या जागेत आत्ता सध्या राहू राहिलेलो आहे आणि आमचा सर्व आधारच तो गेलेला आहे. आणि तो गाय पोहोच करायला चाललेला होता. गाय पोहोच करायला चाललेला असताना ह्या कोल्हारच्या तुकार पोरांनी त्याला अडवलं व मारहाण केली. मारहाण करायचा अधिकार नाही यांना, अधिकार करून यांनी पोलीस स्टेशनला गाडी जमा केली. त्या गाय काय केली यांनी, विकली, काय केलं काय नाही केलं याच्याशी हे नाही, ते लोकाची. आणि यांनी त्याच्यानंतर बदनामीकारक त्याचा व्हिडिओ काढून तो सगळा गावभर पसरवला. त्याची हानी झाली, त्याचा अपमान झाला. म्हणजे हे न करणारे पोर आहेत, हे कष्ट करून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आणि त्याचा तो मानसिक छळ झाल्यासारखा त्याला वाटला. आणि मग ह्या बदनामीत त्यांनी कसं धंदा करायचा, कसं जगायचं, उद्या कोणी त्याला गाय व्हायला देणार नाही, त्याला कोणी हे करणार नाही, म्हणून त्याला त्याचा मनस्ताप होऊन त्यांनी राहत्या घरात आत्महत्या केली. याला जबाबदार असणारे प्रशासन व सगळं आणि त्या मुलांना जास्तीत जास्त कडक सजा झाली पाहिजे, हीच आमच्या कुटुंबाची हे. आणि जर नाही झालं तर आम्ही उद्या रस्ता रोको सुद्धा करायला घाबरणार नाही. आम्ही कोल्हार चौकात रस्ता रोको करणार आहे 2 दिवसात.
माझे नाव वैशाली मच्छिंद्र बरे, राहणार वरवंडी. आमचा भासा आहे ना धंदा करीत होता, गाई घेऊन जात होता, शेती पोती काहीच नाही. आमचं म्हणणं आहे त्याला अडवलं, गाई न्यायला पाहिजे, पोलीस स्टेशनला टेम्पो न्यायला पाहिजे होता, पण आमच्या भाषेला मारहाण करायला नव्हती पाहिजे ह्या लोकांनी. आणि काल 2 वाजल्यापासून मी लोणीमध्ये होती, पण आम्हाला काही तिथं कोणी रात्रीच्या 2 वाजूस्तवर काही केस घेतली नाही. आमच्या इथून जेव्हा टेम्पो गेले तरी त्यांनी हे केलं नाही, दक्षता घेतली नाही.
असं घडना परत कोणावरही येळ येऊ नये गरिबावर. आणि आमचं कुटुंब गरीब असल्यामुळं भावाचं जे हे नाही केलं म्हणून नेलं.
हातातून पोरग तर गेलंच आता, पण तुम्ही चांगला विचार करा. तुम्ही कोणाच्या गाया वाहतात काय? आता ह्या गाया चालू व्हायचं, हे बंद करशाल का तुम्ही? सरकार बंद कर काय? हा, हे जास्त चालणार नाही. गोरगरिबाचे पोरं जर बळी गेले मग हातात कायदा घ्यावा लागल. हे माझा शब्द आहे आणि माझा शब्द वरच्यापर्यंत आहे. डायरेक्ट वर पोच करा हा शब्द माझा. भावराव कचरू विश्वासी सगळे पाहिलेले मी तुमचे हत्यारं बित्यारं काय. तुम्ही आज अन्याय झालाय. एक पोरग असंही जे कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, त्याची हत्या झाली. हत्या झाली नाही याचा बदला जर घ्यायचा म्हणलं तर मी पावला पावला तुम्हाला उत्तर द्यावं.
म्हणलं ते बजरंग दलाचे पोर आहे.
हां हां हां
मग म्हणलं या पोरांनी अडवले असं, मग तुम्ही गाडी जमा करा, त्या पोराला ताब्यात द्या याच्या पोलिसांच्या.
तुमच्या समोर मारलं का त्यांनी सर?
त्याला हाणायचं काय कारण?
माझ्या अगोदर झालेलं होतं तिथं.
हां, तुमसमोर नाही मारलं?
नाही.
नाही मग तिथंच गाडीन ते जमा करायचं आणि ते हे पोलीस लोकांनी बघितलं असतं ना काय ते.
हां, बरं बरं. हां हां तिथं त्यावेळेस पोलीस नव्हते ना?
नाही नाही,
नाही नाही, आता एक गाडी गाडी कुठं म्हणजे कुठल्या स्पॉटला होती?
त्याच्यानंतर गाडी आलेली होती ना तिथं, ती तीन सारी राजूर रोडला.
राजू रोड.
राजूर रोडला तीन चार तिथं ना?
राजूर रोडला मग त्यांनी ना 112ला फोन केला होता वाटतं. मग ती नगरला कॉल केला असं ना तो.
हां हां,
मग नगरहून कॉल लोणीच्या गाडीवाल्याला आला आणि लोणीची गाडी तिथं आलेली होती.
लोणीच्या गाडीवर. हां हां हां
मग तिथून आम्हाला तिथं तिकडे नेलं.
हां, बरं, मग तुम्हाला पोलीस स्टेशन नेलं?
हा तिथं नेलं, तिथं गाडी वगैरे लावून घेतली, गाडी त्यांनी सोडून दिली.
हां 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 हां. काय कुठं सोडली तिने?
त्याच्यानंतर तुमच्यावर मांची विल्ला सोडलं.
मानशीलच्या.
हा गोट्यात
मग तो तो टेम्पो घेऊन कोण गेलं तुमचं?
आपलं भावडा गेला होता आपलं, हा
हा दुसरा गेला का?
तोच गेला.
पिनूचा.
हां, म्हणजे जो जिने आता
हा
नाही, दुसरा दुसरा
दुसरा गेला.
नाही नाही दुसरा गेला होता,
त्याचा भाऊ पाठव.
हां हां हां.
तेच भाऊ पाठवला होता.
हां हां हां.
मग ज्या वेळेस गाडी धरली त्यावेळेस गुन्हा टाकला तुम्ही, गुन्हा सांगितला असा असा गुन्हा टाकतो का, असं असं करतो आम्ही.
हं, हं. हां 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 हां
तर त्याच्या दुसऱ्या दिवशी या मुलांनी सगळा घरी आल्यावर प्रकार सांगितला मला, असं असं घडलं म्हणे, मारहाण झाली आणि पैशाची मागणी करीत होती आणि मोबाईल विसकून घेतला.
हां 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 हां
मोबाईल दिलाच नाही परत.
नाही दिला तिने, नंतर दिला. मग ज्यावेळेस आम्हाला सगळ्याला आईला कामाला काढून दिलं, मला कोलारला जाऊ दिलं, तिने घरात आत्महत्या केली.
हां. नमस्कार, मी विजय तमनर, यशवंत सेना जिल्हा प्रमुख, अहिल्यानगर. आज गळनिंब या ठिकाणी आम्ही इथं आलेलो आहोत. अनिकेत सोमनाथ वडितके या आमच्या समाज बांधवांनी 17 वर्ष वय होतं अवघं, काल दुपारी आत्महत्या केली 11:30च्या दरम्यान. त्याचा घटनाक्रम असा आहे की परवा दिवशी तथाकथित गोरक्षकांनी तो एक गावरान गाई एका पाहुण्याकडे सोडवायला चालला होता, परंतु या कोल्हारच्या जवळपासच्या ज्यांना काही 2-4 रिस्पनी त्याला अडवलं, त्यामध्ये त्यांचे नाव आहेत दिनेश राकेचा, राकेश पवने, प्रशांत राकेचा, संकेत खर्डे आणि इतर आहेत. यांनी त्याला अडवलं, जबरदस्त हानमार केली आणि त्याच्यावर गुन्हा पण दाखल केला. ती गाईचं काय झालं काय नाही याचा काय अजून आम्हाला काही तपास नाही आणि प्रचंड मानसिक त्रास दिला या मुलाला. मग तो पोलीस कंप्लेंट झाली, काय त्याच्या वडिलांनी तिकडे काय देवाणघेवाण, काय कोणाशी काय झालं, काय दबाव टाकला, इथपर्यंतची काय माहिती अजून मी त्यांच्याकडून घेतोय. परंतु अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काल दुपारी आत्महत्या केली. त्याच्यानंतरचा भयंकर विषय तुम्हाला मी सांगतो की 11:30 वाजता आत्महत्या केल्यानंतर साधारणतः 12-1 वाजल्यापासून या लोणी पोलीस स्टेशन जे पोलीस निरीक्षक जे कोणी असतील आणि या बीटचे कोण कॉन्स्टेबल वगैरे काय असतील, काही ते काहींची मला नाव माहीत नाही, परंतु यांच्या संपर्कात या गावातले सरपंच असतील, सदस्य असतील, जे आमचे प्रमुख कार्यकर्ते यांनी त्यांना सांगितलं की बाबा या तुमचे कोण गोरक्षक आहे जे म्हणजे कथित आहे, यांना काय कुठलं म्हणजे यांची जबाबदारी नाही किंवा यांचं काय यांचं काम पण नाही ते. यांनी काय केलं, यांनी या सगळा याला त्रास दिल्यामुळे या पोराने आत्महत्या केली. आणि अशा अवस्थेत आम्हाला अगोदर कुटुंबाला त्या लोकांवर गुन्हा दाखल करायचा आहे आणि त्याशिवाय आम्ही काय डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. मग असं होऊन अशी घटना झाल्यानंतर हे पोलीस प्रशासनाने यांचं काहीच मानलं नाही, यांना यांच्या कुठल्याही भावना विचारात घेतल्या नाही, काय नाही. तुम्हाला सांगतो अगदी माणुसकीला कळ म्हणजे काळीमा फाशीन अशी घटना ही, म्हणजे रात्री 1:30-2च्या सुमारास गुन्हा दाखल झाला, ते पण या मृत मुलाची आई, बहीण, त्याचे नातेवाईक, महिला भगिनी इथून निम्म्या रात्री तिथे गेल्या. हे सगळे लोक कंटाळले विनंती करून करून, पण काय त्या पोलीस प्रशासनावर काय या लोकांचा काय दबाव होता हे आम्हाला काय अजून कळलं नाही. एका बाजूला एक जीव गेलेला आहे, त्याचं कुटुंब सगळं दुःखात आहे, त्याचे नातेवाईक इथे येऊन बसले, संपूर्ण गाव येऊन बसलं, पण रात्रीच्याला विधी झाला नाही. पूर्ण रात्रभर ही डेड बॉडी लोणीच्या तिथं दवाखान्यात पडून राहिली. शेवटी या गावकऱ्यांनी सरपंच सगळे माणसं तिथं नेले व आम्ही विधी इथं करू अशी भूमिका घेतल्यानंतर यांनी रात्री 1:30-2ला गुन्हा दाखल केला. अद्यापर्यंत कुठलाही आरोपी अटक केला नाही. आज माझी तुम्हाला विनंती, आज अंत्यविधी झाला, शांत पद्धतीने आम्ही अंत्यविधी केला आणि आम्ही एक ठरवले का शुक्रवारी आम्ही एक रास्ता रोको करणार आहे मोठा, का याच्यामध्ये ज्या ज्या उणीवा आहे त्या भरून निघल्या पाहिजे, जे गुन्हे आवश्यक आहे ते या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. यांना कोणी सर्टिफिकेट दिले का, यांना लायसन दिलं का तुम्ही गाय अडवणार, तुम्ही म्हणजे तो आमच्या एका पाहुण्याकडे तो गाय घेऊन निघाला, तुम्ही त्याला अडवलं, तुम्ही त्याला हप्ते मागता, पैसे मागता, अरे गुन्हा दाखल केल्यानंतर पण त्याला फोन करता, ही कोणती परिस्थिती. आणि पोलीस प्रशासनाला हे सगळं सांगितल्यानंतर या तुम्हाला सांगतो पोलीस प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो की या हरामखोर लोकांनी त्याची जर दखल घेतली असती, त्याच्या कुटुंबाची दखल घेतली असती, त्या दिवशी व्यवस्थितरित्या यांना ट्रीटमेंट दिली असती तर निश्चितपणाने हा जीव वाचला असता. अरे माणूस मेल्यानंतरही तुम्ही सोडित नाही. हा माणूस मेला एका बाजूला तरी त्याचं वडील आहे, त्याचे चुलते आहे, त्याचं कुटुंब आहे, ह्या लहान पोरांनी त्याला त्याच्या लहान भावाला पाणी पाजले. अरे अशा इतकी दयनीय परिस्थिती आमच्या या धनगर समाज बांधवावर, आमच्या कुटुंबावर आली. निश्चितपणानं काल हे कुटुंब एकटं होतं, गाव उभं राहिलं. आज आमची संपूर्ण संघटना त्यांच्याबरोबर आहे. यशवंत सेना यांच्याकडे उपजीविकेचे काहीच साधनं नाही, टेम्पो विम्पो घेऊन जाणं, कामं करणं. आणि अशा परिस्थितीमध्ये जर पोलीस प्रशासन, आपण ज्यांना कायद्याचे रक्षक म्हणतो, अरे तेच जर भक्षक मिळाले, तुम्ही यांच्याकडून, यांचा मुलगा गेला, तुम्ही परत यांच्याकडून पैशाची काही मागणी करणार, तुम्ही अरे कुठं कुठं फेडणार आहे? अशा परिस्थितीत आज तुम्हाला सांगतो, आम्ही या कुटुंबाला भेट दिली, आधार दिला, धीर दिला, संपूर्ण गाव यांच्या पाठीमागे. शुक्रवारी आज आम्ही सगळे पोलीस प्रशासनाला निवेदन देणार आहे, मुख्यमंत्र्यापर्यंत निवेदन देणार आहे. आणि जे कोण हे जे तथाकथित गोरक्षक आहे आणि यांना पाठबळ देणार आहे, हे जे पोलीस प्रशासन आहे, हे हप्तेखोर आहेत सगळे, हे सगळे मिळून मिसळून हे पैसे खातात, हे पैशाच्या वाटण्या होतात. तुम्हाला सांगतो, या सगळ्या हे जे मोठं षडयंत्र आहे, या षडयंत्र आम्ही प्रत्येक गोष्ट बाहेर काढणार आहे. आज आमचा तरुण एक आज यांच्या म्हणजे आईबापाचं आज ती त्याला खांदा देण्याचं वय नव्हतं, अरे त्याला खांदा द्यायची वेळ आली. आणि याचे मारेकरी हे जे जे कोण आहेत यांच्यावर सुद्धा आम्ही गुन्हे दाखल करायची मागणी करणार आहे आणि आज आम्ही निवेदन देणार आहे. धन्यवाद.